जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारमध्ये महिला सक्षमीकरणाचा आदर्श तेरा आदी सखींचा अपर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या एका विशेष कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या हस्ते तेरा आदिवासी महिलांचा सत्कार करण्यात आला. या महिलांनी नाशिकमध्ये वॉश मित्र प्रशिक्षण पूर्ण केले आहे. आदिवासी विकास विभाग, युनिसेफ आणि सीवायडीए यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या या उपक्रमातून महिलांना विद्युतीकरण, प्लंबिंग, बांधकाम, सोलर रिपेअर आणि पाणी शुद्धीकरण यासारख्या तांत्रिक कौशल्यांचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या आदी सखींना त्यांच्या कामाची सुरुवात करण्यासाठी आवश्यक उपकरणे असलेली टूलकिट्स प्रदान करण्यात आली. या महिलांमार्फत नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विकास विभागाच्या निवासी शाळांमध्ये सुधारित सुविधा पुरविण्यात येणार असून, शाश्वत समाधानासाठी योगदान दिले जाणार आहे. Centre for Youth Development and Activities C Y D A, Pune ही संस्था तरुणांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच त्यांच्या सहभागातून आदिवासी व ग्रामीण भागातील लोकांच्या विकासासाठी कार्य करीत आहे. गेल्या पंचवीस वर्षांत संस्था देशातील महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, केरळ, मध्य प्रदेश, छत्तीसगड, त्रिपुरा, गोवा आणि गुजरात या नऊ राज्यांमध्ये विविध सामाजिक उपक्रम शासकीय यंत्रणेच्या सहकार्य व समन्वयाने राबवत आहे. यावेळी सीवायडीएचे सचिव डॉक्टर शांताराम बडगुजर, कार्यकारी संचालक प्रवीण जाधव आणि एस के फाउंडेशनचे जिल्हा सल्लागार पंकज पाटील यांनी या उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट करत सहभागी महिलांचे कौतुक केले. यावेळी संस्थेची माहिती देताना कार्यकारी संचालक प्रवीण जाधव यांनी दोन हजार सतरा पासून नंदुरबार जिल्ह्यात सीवायडीएच्या माध्यमातून झालेल्या कामाची माहिती देताना सांगितले की, संस्थेमार्फत पंधरा आश्रमशाळा, दोनशे त्रेसष्ट शाळांमध्ये स्वच्छता संबंधित पायाभूत सुविधांच्या दुरुस्तीचे तसेच हँडवॉश स्टेशन बांधण्यात आले. तसेच एकशे चौदा ग्रामपंचायतींना हागणदारी मुक्त करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. याशिवाय बारा प्राथमिक आरोग्य केंद्र सोबत कायाकल्प नियमावलीच्या अनुषंगाने दर्जेदार करण्यासाठी सहाय्य करण्यात आले, अशी माहिती देण्यात आली. यावर अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी संस्थेमार्फत करण्यात आलेल्या कामाचे कौतुक केले, तसेच पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करण्यात सीवायडीए टीम सदस्यांचा मोलाचा वाटा आहे. यामध्ये योगेश पाटील, मिलिंद पाटील, गौरव निकम, शिवाजी परमार, मिलन लबडे आणि जयश्री सपकाळे यांचा विशेष उल्लेख करण्यात आला. या उपक्रमामुळे आदिवासी महिलांना स्वतःचे अस्तित्व घडविण्याची संधी मिळाली असून, समाजाच्या विकासासाठी महिलांच्या नेतृत्वाला चालना मिळणार आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.